नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं सायली प्रतिमा त्यांना अगदी रंगीत तालीम दाखवत ट्रेन करत असते. कशा प्रकारे महिपत शिकरेचे वार धुडकावून लावायचे हे त्यांना शिकवत असते आणि त्याचवेळी हे सगळं काही रविराज सर पाहत असतात. ज्यावेळी रविराज सर प्रतिमा आत्यांना पाहतात त्यावेळी त्यांना जुन्या आठवणी आठवू लागतात. 18 वर्षापूर्वी रविराज सरांनी प्रतिमा आत्यांचा शोध घेण्याचा प्रयत्न केलेला असतो. त्यांचा फोटो दाखवून त्या कुठे सापडत आहेत का याचा शोध घेतलेला असतो. परंतु एवढं सगळं करूनही रविराज सरांना प्रतिमा आत्या काही सापडलेल्या नसतात. परंतु त्यानंतर बाबूचं बोलणं रविराज सरांना आठवू लागतं. बाबू म्हणालेला असतो की हा ॲक्सिडेंट नव्हता तर घातपात होता. तर आता रविराज सर बाबूला म्हणतात, हे सगळं तू का केलंस, तू आमच्या जीवावर का उठला होतास? तर बाबू म्हणू लागतो, नाही, मला ही सुपारी दिली गेली होती. हे सगळं काही रविराज सरांना आठवत असतं. तर दुसरीकडे सायली आणि प्रतिमा आत्या यांची रंगीत तालीम चालू असते. तर त्यानंतर रविराज सरांच्या डोळ्यासमोर येतो तो प्रतिमा आत्यांचा 22 वर्षानंतर पाहिलेला चेहरा. ज्यावेळी सायली प्रतिमा आत्यांना सुभेदारांच्या घरी घेऊन आलेली असते आणि रविराज सर प्रतिमा आत्यांना पहिल्यांदा पाहतात त्यावेळी प्रतिमा आत्यांची ती अवस्था आजही रविराज सरांना आठवत असते. हे सर्व क्षण ज्यावेळी रविराज सरांच्या समोर येतात त्यावेळी त्यांना या सगळ्या गोष्टींचा खूप त्रास होत असतो. परंतु ज्यावेळी प्रतिमा आत्या या सगळ्यातून सावरलेल्या असतात आणि रविराज सर आणि प्रतिमा आत्या यांच्या सुखी संसाराची सुरुवात झालेली असते, रविराज सरांना पूर्वीच्या प्रतिमा आत्या परत मिळालेल्या असतात. ते सर्व क्षण रविराज सरांना आठवतात. रविराज सर मनाशीच म्हणतात, कित्येक वर्ष या प्रतिमालाच मी मिस करत होतो आणि ती प्रतिमा मला परत मिळाली आहे. तर दुसरीकडे सायली प्रतिमा आत्यांना प्रशिक्षण देत असते आणि त्याचवेळी रविराज सरांना सायलीचे शब्द आठवतात. महिपत शिकरेसारख्या माणसाच्या बुद्धीचा आणि मनाचा तोल जर घालवायचा असेल तर प्रतिमा आत्या स्वतः तिथे असणं खूप गरजेचं आहे. परंतु याचवेळी रविराज सरांना आठवतो तो 22 वर्षापूर्वीचा अपघात, ज्या अपघातामुळे त्यांनी प्रतिमा आत्यांना गमावलेलं असतं. हे सर्व क्षण रविराज सरांच्या डोळ्यासमोर आजही असतात आणि या सगळ्या गोष्टींचा त्रास होत असताना त्यांना प्रतिमा आत्या आपल्यापासून दूर तर जाणार नाही ना असंही वाटत असतं. प्रतिमा आत्यांचे शब्द त्यांना आठवतात, एकतर मला घाबरून राहायला हवं, नाहीतर महिपत शिकरेसारख्या माणसाच्या समोर जायला हवं. तर दुसरीकडे सायली प्रतिमा आत्यांची इच्छाशक्ती प्रबळ करण्याचा प्रयत्न करत असते.
आता रविराज सर हे सर्व काही दुरूनच पाहत असतात आणि त्याचवेळी त्या ठिकाणी अर्जुन येतो. अर्जुन रविराज सरांच्या खांद्यावर हात ठेवतो, त्यांना सावरतो आणि म्हणू लागतो, सिनियर, तुझ्या मनात काय चालू आहे हे मला चांगलंच माहीत आहे. कित्येक वर्षानंतर प्रतिमा आत्या परत तुला मिळाली आहे आणि परत ती तुझ्यापासून दूर जायला नको असंच तुला वाटतंय ना? पण काळजी करू नकोस, तसं काहीही होणार नाही. प्रतिमा आत्या जरी महिपत शिकरेसमोर एकटी जात आहे असं महिपत शिकरेला वाटत असलं तरी सुद्धा ती एकटी नसणार. आपण सर्वच जण प्रतिमा आत्यासोबत तिथे असणार आहोत, त्यामुळे काळजी करू नकोस. तर रविराज सर प्रतिमा आत्यांकडे पाहतात आणि अर्जुनला म्हणू लागतात, अर्जुन, प्रतिमाची इच्छा आहे म्हणून मी या सगळ्याला तयार झालो आहे, नाहीतर मी प्रतिमाला कधीही त्या महिपत शिकरेच्या समोर घेऊनही गेलो नसतो. आणि समजा त्या महिपत शिकरेने माझ्या प्रतिमाला काही करण्याचा प्रयत्न केला ना तर मी त्याचा जीव घेईन, नाहीतर तिथे माझाही जीव जाईल. आता मात्र हे ऐकल्यानंतर अर्जुन म्हणू लागतो, सिनियर प्लीज असं काहीही बोलू नकोस, कोणाला काहीही होणार नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, ज्यावेळी उद्या प्रतिमा आत्या महिपत शिकरेच्या समोर जातील त्यावेळी कोणीही वीक व्हायचं नाही. आपल्यापैकी सगळ्यांनी सावध राहायचं आहे आणि या सगळ्याला सामोरं जायचं आहे. आपलं एक चुकीचं पाऊल आपलं प्लॅन तिथेच संपवेल हे विसरून चालणार नाही आणि कोणत्याही केसमध्ये वीक लाईन क्रॉस करायची नाही हे तूच मला शिकवलंयस ना सिनियर, असं म्हणत आता अर्जुन रविराज सरांची शिकवणी आजही लक्षात ठेवत रविराज सरांना त्यांची जाणीव करून देत असतो. आता अर्जुन पुढे म्हणू लागतो, मी आज सिनियर म्हणून नाही तर ॲडव्होकेट रविराज किल्लेदार म्हणून तुम्हाला एक प्रश्न विचारत आहे. ॲडव्होकेट रविराज किल्लेदार, त्या सिच्युएशनमध्ये तुम्ही जर वीक पडलात तर ते तुम्हाला स्वतःला चालणार आहे का? तर रविराज सर या प्रश्नाचं उत्तर देत म्हणतात, नाही चालणार. जर प्रतिमा एवढं धाडसी पाऊल उचलत आहे आणि तिची इच्छाशक्ती हे पाऊल उचलण्यासाठी तिला साथ देत आहे तर मी वीक पडणार नाही आणि माझ्यामुळे तुमचं प्लॅन मी बिघडू देणार नाही. तर अर्जुन पुढचा प्रश्न करत म्हणतो, मग ॲडव्होकेट रविराज किल्लेदार, अशा सिच्युएशनमध्ये तुम्ही तुमच्या इमोशनलला बाजूला ठेवणार आहात की नाही? आता मात्र अर्जुनचा हा प्रश्न ऐकताच रविराज सर शांतच होतात आणि अर्जुनकडे पाहू लागतात. आता अर्जुन रविराज सरांना सावरतो, त्यांच्या खांद्यावर हात ठेवत त्यांना प्रश्न करत म्हणतो, सिनियर, तुझा माझ्यावर विश्वास आहे ना? रविराज सर म्हणतात, शंका आहे का? तर अर्जुन म्हणतो, हो ना. मग आता सिनियर तू एक काम करायचं आहे, तू त्या स्पॉटच्या जवळ यायचंही नाही, कारण तू जर तिथे आलास तर तू अचानक वीक पडशील आणि मग आपला प्लॅन तिथेच संपेल. त्यामुळे प्लीज सिनियर तू तिथे नको येऊस. रविराज सर म्हणतात, अरे पण. तर आता अर्जुन म्हणतो, सिनियर तूच म्हणालायस ना तुझा माझ्यावर पूर्ण विश्वास आहे, मग प्रतिमा आत्याची जबाबदारी माझी. काहीही झालं तरी मी प्रतिमा आत्याला काहीही होऊ देणार नाही आणि आम्ही सर्वजण तिथे असणारच आहोत. प्रतिमा आत्यांच्या केसालाही धक्का लागणार नाही, तू काळजी करू नकोस सिनियर.
तू एक काम कर, तू पोलीस स्टेशनमध्ये थांब आणि तिकडची बाजू सावर. रविराज सर म्हणतात, अर्जुन पण? अर्जुन म्हणतो, हो सिनियर, मी जसं सांगितलं आहे तसंच आपल्याला करावं लागेल, कारण काहीही झालं तरी आता महिपत शिकरेला या सगळ्या ट्रॅपमध्ये अडकवावंच लागेल. रविराज सर म्हणतात, तू अगदी बरोबर बोलतोयस अर्जुन. त्या सिच्युएशनमध्ये जर सगळं काही हाताबाहेर जात असेल आणि प्रतिमाच्या जीवाला धोका असेल तर ते मला नाही सहन होणार आणि मी जर एक चुकीचं पाऊल उचललं तर तुमचं संपूर्ण प्लॅन तिथेच संपेल. रविराज सरांनाही अर्जुनचं म्हणणं पटत असतं. रविराज सर म्हणतात, बरं ठीक आहे, मी पोलीस स्टेशनमध्ये राहायला तयार आहे. असं म्हणत आता अर्जुन, रविराज सर, सायली, प्रतिमा आत्या सर्वच जण मिळून महिपत शिकरेला धडा शिकवण्यासाठी एकजुटीने सामोरं जायचं ठरवतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता नागराज महिपत शिकरेंच्या घरी आलेला असतो आणि म्हणू लागतो, खरंच माझी बायको म्हणजे बिनडोक आहे, अशी बिनडोक आहे ना, मला तर काय करावं काहीच कळत नाही. अरे आज बघ ना, मला तिच्यामुळे ठाण्याला जावं लागलं. तिच्या कुठल्या आत्याचे गुडघे दुखतायत आणि तिला औषध द्यायचं होतं आणि म्हणून तिने मला घालवलं आणि मी अडवण्याचा प्रयत्न केला, पण काय करणार, दादा आला ना, दादा म्हणाला तुला जावंच लागेल आणि शेवटी मला ठाण्याला जावंच लागलं आणि तिच्यामुळे मला आज एवढा त्रास झालाय ना, असं म्हणत आता नागराजने आपल्या संसाराच्या कहाण्या सांगायला सुरुवात केलेली असते. तर महिपत शिकरे चिडतात आणि म्हणू लागतात, तुमच्या संसाराच्या स्टोऱ्या सांगून झाल्या असतील तर आता गळ्याशी आलंय त्याच्याबद्दल बोलायचं का? आता महिपत शिकऱ्यांचं हे बोलणं ऐकून नागराज म्हणतो, काय रे आता नक्की काय झालंय आणि काय नवीन उद्योग करून ठेवलेस? तर महिपत शिकरे नागराजला म्हणू लागतात, त्या माणसाचा फोन आला होता आणि तो सर्व पुरावे द्यायलाही तयार आहे आणि त्या बदल्यात त्याने पैसे मागितले आहेत आणि त्यासाठी तो भेटायला कुठे यायचं हे सुद्धा सांगणार आहे. आता हे ऐकल्यानंतर नागराजला धक्काच बसतो. नागराज म्हणू लागतो, हे तर सगळं भलतंच चालू झालंय महिपत, अरे काय करावं काहीच कळत नाहीये. हे सगळं नक्की कोण करत असेल? प्रिया तर आपल्याशी खोटं बोलत नसेल ना, की प्रिया खरं बोलत असेल आणि हे सगळं काही sayliarjunच करत असतील? नाही नाही, हे सगळ्या विचाराने माझं तर डोकं भनभनायला लागलं आहे. आता तर हे सगळं काही गळ्याशी येऊ लागलं आहे. नाही महिपत, आपल्याला काहीतरी करावंच लागेल. तर त्याचवेळी महिपत शिकरेंना अर्जुनचा फोन आलेला असतो. महिपत शिकरे म्हणतात, हॅलो. तर अर्जुन म्हणतो, आज संध्याकाळी 6 वाजता भेटायचं आहे, लोकेशन तुझ्या मोबाईलवर येईलच, असं म्हणत अर्जुन फोन ठेवतो. तर दुसरीकडे आता महिपत शिकरेच्या मोबाईलवर लोकेशन आलेलं असतं. ज्यावेळी महिपत शिकरे लोकेशन पाहतात त्यावेळी त्यांना धक्काच बसतो. ते नागराजला म्हणू लागतात, नागराज शेठ, हायवेच्या पलीकडे जो जंगलात जाण्यासाठी रस्ता आहे तेच लोकेशन दाखवत आहे. आता मात्र नागराजही पूर्णपणे घाबरून गेलेला असतो. नागराज आता महिपत शिकरेंच्या हातातील मोबाईल काढून घेतो आणि ते लोकेशन पाहतो आणि महिपत शिकरेंना म्हणू लागतो, महिपत, हे तेच लोकेशन आहे 22 वर्षापूर्वी जिथे दादा आणि वहिनीचा आपण अपघात घडवून आणला होता. आता महिपत शिकरेंना ते सर्व क्षण आठवतात. महिपत शिकरेंच्या लक्षात येतं की ही तीच जागा आहे.
आता मात्र नागराज पूर्णपणे घाबरून गेलेला असतो. तर महिपत शिकरे म्हणू लागतात, या माणसाला अजून काय काय माहीत आहे ते तिथल्या तिथे बघतो आणि तिथेच त्याचा मुर्दा पाडतो. त्याला मरायचं आहे आणि म्हणूनच तो मला नडायला तयार झाला आहे, असं म्हणत आता महिपत शिकरे खूप चिडलेले असतात. आता महिपत शिकरे आपल्या माणसाला पक्क्याला आवाज देतात आणि म्हणू लागतात, पक्क्या, आता मी जे काही लोकेशन पाठवत आहे त्या ठिकाणी आपली सगळी माणसं घेऊन जायची आणि मी जाण्या अगोदर तुम्ही तिथे झाडीत लपायचं आहे आणि हो, आपले जे काही चाकू, तलवारी, बंदूक आहे सगळं काही घेऊन जायचं आहे आणि आज तेल पाणी त्यांना लावायचं आहे. नागराज शेठ, आज तर त्यांना रक्ताची मेजवानी मिळणारच आहे. चला तुम्ही सुद्धा तयार व्हा, 6 वाजता आपण निघणार आहोत. आता मात्र नागराज घाबरतच म्हणतो, आपण म्हणजे मी कशाला, माझं तर त्यांनी नाव घेतलंच नाहीये आणि जर त्या माणसाला माझ्याबद्दल काही माहीतच नाहीये तर मग मी का त्याच्या समोर जाऊन स्वतःचं त्याला दाखवत स्वतःला खड्ड्यात पाडून घेऊ, असं म्हणत नागराज घाबरत असतो. तर त्याचवेळी महिपत शिकरे म्हणू लागतात, त्याला जरी काही माहीत नसलं तरी मला माहीत आहे ना की या सगळ्याशी तुमचा काय संबंध आहे. वा रे वा, मी बरं तुम्हाला तंगड्यावर करून घरी झोपायला देईन नाही, तुम्हाला सुद्धा माझ्यासोबत 6 वाजता तिथे यावंच लागेल. तर नागराज महिपत शिकरेंना म्हणतो, महिपत तुला कळत नाहीये, हा जर प्लॅन sayliarjunचा असला आणि त्यांना जर कळालं की या सगळ्यामध्ये मी आहे तर नागराजला महिपत शिकरे म्हणू लागतात, असं काही होणार नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिथे आलेला माणूस परत मागे जाणार नाही, त्याचा मुर्दा तिथेच मी पाडणार आहे, त्यामुळे तुम्हाला माझ्यासोबत यावंच लागेल. हवं तर हे सगळं काही तुम्ही दुरूनच पहा, परंतु त्यानंतर त्याच्या डेड बॉडीला नमस्कार करायला तरी येणार आहात ना? तर नागराज म्हणू लागतो, असं असेल तर ठीक आहे, मी हे सगळं काही दुरूनच पाहीन, परंतु मी तुझ्यासोबत पुढे येणार नाही. तर महिपत शिकरे नागराजला म्हणतात, नागराज शेठ, चिठ्ठी 1, फोन 2, जळकं लाकूड 3 आणि बाबूचा फोटो 4 आणि पुरावे द्यायला तयार झाला ते 5 आणि आता हा जो कोणी आहे ना त्याचे 5 तुकडे होणार आहेत. म्हणजे ज्या पद्धतीने त्याने मला 5 प्रकारे घाबरवलं त्याचे सुद्धा 5 तुकडे होणार आहेत, हे मात्र 113% असं म्हणत महिपत शिकरे खूप संतापलेले असतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं सायलीने प्रतिमा आत्यांना तयार केलेलं असतं. आता प्रतिमा आत्या ड्रेस घालून खाली उतरतात. तर त्याचवेळी अर्जुन विचारतो, प्रतिमा आत्या तू तयार आहेस ना? प्रतिमा आत्या म्हणतात की हो. तर त्यानंतर आता अर्जुन सिनियरला रविराज सरांना म्हणू लागतो, सिनियर मी महिपत शिकरेला फोन तर केलाच होता आणि त्याला आपण 6ची वेळ दिली आहे, परंतु आपण त्याच्या अगोदरच तिथं जाणं खूप महत्त्वाचं आहे. मला तरी असं वाटतंय की आपण दुपारीच तिथे जायला हवं, जेणेकरून आपल्याला त्या सगळ्या स्पॉटची पाहणी करता येईल आणि आपला प्लॅन अगदी सक्सेसफुल करता येईल. रविराज सर म्हणतात काहीच हरकत नाही. तर अर्जुन म्हणू लागतो, प्रतिमा आत्या, तुला तर माहीतच आहे ना, ज्यावेळी महिपत शिकरे समोर येईल त्यावेळी तुला काय करायचं आहे. रविराज सर म्हणतात, शक्यतो प्रतिमा तू काही बोलूच नकोस, कारण तो काही करू शकतो आणि त्या माणसासमोर गेल्यानंतर तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. अर्जुन म्हणतो, हो प्रतिमा ते एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुला त्रास होईल यासाठी महिपत शिकरे काही ना काही करण्याचा प्रयत्न नक्कीच करेल, परंतु तरीसुद्धा महिपत शिकरेने कितीही त्रास देण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा तू पॅनिक व्हायचं नाहीये, तुला स्वतःला सावरायचं आहे. प्रतिमा आत्या म्हणतात, काळजी करू नका, महिपत शिकरेच्या समोर जाऊन मी फक्त उभी राहणार आहे आणि त्यानंतर जे काही होईल त्याला सामोरं जायची माझी तयारी आहे. चला आपण निघायचं का? तर सायली म्हणते, प्रतिमा आत्या त्या अगोदर आपण देवी आईचा आशीर्वाद घेऊयात का? कारण या सगळ्यामध्ये देवी आईचा आशीर्वाद आपल्या पाठीशी असणं खूप गरजेचं आहे. आपण अगोदर देवी आईचा आशीर्वाद घेऊ आणि नंतरच निघू. प्रतिमा आत्या म्हणतात, हो अगदी खरं आहे, त्या दिवशी मी मंदिरात देवी आईचा आशीर्वाद घेण्यासाठीच गेले होते, परंतु त्या माणसाला समोर पाहिलं आणि मला चक्कर आली आणि नीटसं देवी आईचं दर्शनही घेता आले नाही आणि ती रुखरुख मनात अजूनही आहे. आणि म्हणूनच सायली, प्रतिमा आत्या, रविराज सर, अर्जुन सर्वच जण मिळून आता देवी आईचं दर्शन घेण्यासाठी देवघरात आलेले असतात. प्रतिमा आत्या देवी आईसमोर हात जोडतात, देवी आईचे आशीर्वाद घेतात आणि त्यानंतर देवी आईची आरती करत आता युद्धाला सामोरं जाण्यासाठी देवी आईच्या नावाचा जयघोष करत सर्वजण आशीर्वाद घेऊन बाहेर पडत असतात. आणि त्याचवेळी सुमन काकू सर्वांच्याच हातावर दही साखर देतात. रविराज सर म्हणतात, सुमन. सुमन काकू म्हणतात, काहीच बोलू नका भाऊजी, मला माहीत आहे सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टीसाठी आज तुम्ही घराबाहेर पडत आहात आणि यामध्ये तुम्हाला यशही मिळणार आहे, काळजी करू नका, मला सगळ्या गोष्टींची कल्पना आहे. आता ज्यावेळी सर्वजण बाहेर पडतात त्यावेळी रविराज सर म्हणू लागतात, तुम्ही सगळ्यांनी स्वतःची काळजी घ्यायची आहे. तर आता अर्जुन म्हणतो की हो सिनियर, तू काळजी करू नकोस, प्रतिमा आत्यांना काहीही होणार नाही, प्रतिमा आत्या ही आमची जबाबदारी आहे आणि आम्ही सर्वच जण त्यांची नक्कीच काळजी घेऊ. आम्ही त्या ठिकाणी प्रतिमा आत्यांना काहीच होऊ देणार नाही, त्यांच्या केसालाही धक्का लागणार नाही. सिनियर सगळं काही नीट होईल, आज आपण जसं ठरवलं आहे तसंच सगळं काही होणार आहे. आणि प्रतिमा आत्या तू काळजी करू नकोस, आम्ही सर्वच जण तुझ्या आजूबाजूलाच असणार आहोत. तर त्यानंतर सुमन काकू सायलीला म्हणतात, सायली काळजी घे बाळा आणि हो जमेल तसं मला फोन कर. सायली म्हणते, हो सुमन काकू, मी तुम्हाला नक्कीच फोन करेन. तर त्यानंतर रविराज सर तर सर्वांना शुभेच्छा देतात. आता सायली प्रतिमा आत्यांच्या हातात काळ्या मिरीचा स्प्रे देते आणि म्हणू लागते, प्रतिमा आत्या हा काळ्या मिरीचा स्प्रे आहे आणि हा कधी आणि कसा वापरायचा हे मी तुम्हाला सांगितलं आहे ना. प्रतिमा आत्या म्हणतात की हो. तर त्यानंतर आता सगळ्या तयारीनिशी सर्वच जण या सगळ्याला सामोरं जाण्यासाठी बाहेर पडतात. सायली अर्जुन तिथून निघून जातात.
तर दुसरीकडे पाहायला मिळतं, प्रिया घराबाहेर येऊन पाहते तर sayliarjun अजूनपर्यंत घरी आलेले नसतात आणि म्हणूनच प्रिया आता नागराजला फोन करते आणि विचारते, कुठे आहात तुम्ही? तर नागराज प्रियावर चिडतो आणि म्हणू लागतो, तुला काय करायचंय ग, मी कुठे आहे? तू माझ्यासाठी जेवणाचा डबा घेऊन येणार आहेस का? तर प्रिया म्हणते, तुम्हाला कुठल्याच प्रश्नाचं सरळ उत्तर देता येत नाही का? मी तुम्हाला एवढ्याचसाठी फोन केला होता की sayliarjun अजूनही घरी आले नाहीत. एवढ्या उशिरापर्यंत sayliarjun कधीच घराबाहेर थांबत नाहीत आणि सायली तर नाहीच नाही, आणि म्हणूनच मी तुम्हाला विचारत आहे तुम्ही कुठे आहात, कारण सायली अर्जुनचं नक्की काय चाललंय हे मलाही माहीत नाही. आता हे ऐकताच नागराज घाबरतो आणि मनाशीच म्हणतो, म्हणजे महिपतला आलेला संशय तर खरा तर नसेल ना? हा सगळा काही डाव सायली अर्जुनचा तर नसेल ना? आता मात्र नागराज पूर्णपणे घाबरून गेलेला असतो. प्रिया नागराजला विचारते, तुम्हाला माहीत आहे का sayliarjun कुठे आहेत? परंतु नागराज आता काही न बोलता प्रियाला म्हणतो की आता मी फोन ठेवतो, तुला नंतर फोन करेन. प्रिया म्हणते, एक मिनिट, तुम्ही माझ्या प्रश्नाचं उत्तर देत नाही आहात आणि तुम्ही माझ्याशी बोलणं टाळताय, याचाच अर्थ sayliarjun कुठे आहेत हे तुम्हाला नक्कीच माहीत असणार आणि तुम्हाला माहीत आहे की सायली अर्जुनचं नक्की काय चाललंय. प्लीज मला सांगा, कारण आपण सर्वांनीच एकमेकांना मदत केली तर sayliarjun आपल्यापर्यंत पोहोचू शकत नाही. तर आता नागराज प्रियाला म्हणू लागतो, आपल्यापर्यंत पोहोचेल की नाही माहीत नाही, परंतु एव्हाना ते दोघेही महिपत शिकरेपर्यंत नक्कीच पोहोचले असतील. आता हे ऐकल्यानंतर प्रियाला धक्काच बसतो. तर प्रिया त्यांना विचारते, म्हणजे नक्की काय घडलं होतं? आता नागराज घडलेला सर्व प्रकार प्रियाला सांगू लागतो, कशा प्रकारे महिपत शिकरेंना फोन आला होता आणि 6 वाजता कुठे भेटायला बोलवलं आहे. तर प्रिया म्हणू लागते, एवढी मोठी गोष्ट तुम्ही माझ्यापासून लपवून ठेवली, तुम्हाला कळतंय का? आपण एकमेकांना सगळं काही सांगायचं एवढं ठरलेलं असतानाही तुम्ही एवढी मोठी गोष्ट लपवूनच कशी ठेवू शकता? नाही नागराज किल्लेदार, आता तुम्हाला मला भेटायला यावंच लागेल. तर नागराज म्हणू लागतो, नाही, ते आता शक्य नाही, कारण आता मी महिपत शिकरेसोबत त्या स्पॉटच्या ठिकाणी आलो आहे, महिपत पुढे गेला आहे आणि मी गाडीजवळच आहे. तर प्रिया म्हणते, बरं ठीक आहे, मला ॲड्रेस पाठवा, मी आत्ताच त्या ठिकाणी येते. तर नागराज आता प्रियाला म्हणतो, इथे काय वनभोजन करायचं आहे का? प्रिया म्हणते, तुम्ही ना अतिशहानपणा करू नका, तुम्ही स्वतः तर कर्माने मरणारच आहात, परंतु तुमच्यासोबत मी सुद्धा मरणार आहे, तुम्हाला कळतंय का? तर नागराज म्हणतो, आम्ही नक्की महिपत शिकरेला कोण फोन करतंय आणि त्याला कोण त्रास देतंय हे पाहण्यासाठी इथे आलो आहोत, त्यामुळे तुला यायची काहीच गरज नाही आणि तुला कळतंय का तू इथे येऊन काय करणार आहेस? तर प्रिया म्हणते, बरं ठीक आहे, मी येत नाही, पण मला जे काही घडतंय ते सगळं काही सांगायचं आहे आणि हो, मला ही लोकेशन पाठवा. नागराज म्हणतो, कशाला? तर प्रिया म्हणते, सायली अर्जुनने जर तुम्हाला धूळ चारलीच ना तर या सगळ्यातून मीच तुम्हाला वाचवायला येणार आहे, बाकी कोणीही नाही. आता नागराज म्हणतो, बरं ठीक आहे, पाठवतो. असं म्हणत आता नागराज प्रियाला तिथलं लोकेशन पाठवत फोन ठेवतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं sayliarjun, प्रतिमा आत्या आणि चैतन्य लोकेशनपर्यंत पोहोचलेले असतात. आता sayliarjun उंच झाडावर लपून असतात, तर इकडे प्रतिमा आत्या आणि चैतन्य एका दगडाच्या मागे लपून असतात. तर सायली म्हणू लागते, कुठल्याही क्षणी महिपत शिकरे इथे येऊ शकतो. अर्जुन म्हणतो की हो. आता अर्जुन चैतन्याला फोन करतो आणि अलर्ट करत म्हणतो, महिपत शिकरे कुठल्याही क्षणी येऊ शकतो, तुम्ही अलर्ट राहा. आणि त्याचवेळी सायली ज्यावेळी इकडे तिकडे पाहते त्यावेळी सायलीला तिचा भूतकाळ तिच्याही डोळ्यासमोर येतो. सायलीला तिच्या गाडीचा कशा प्रकारे अपघात झालेला असतो हे सगळं काही दृश्य आठवतं, परंतु सायली स्वतःला सावरते आणि त्याचवेळी महिपत शिकरे येण्याची चाहूल अर्जुनला लागते आणि म्हणूनच अर्जुन चैतन्याला म्हणतो, महिपत शिकरे येत आहे, मागून येत आहे, तुम्ही अलर्ट राहा. आता महिपत शिकरे हातात मशाल घेऊन त्या ठिकाणी येत असतो आणि ज्यावेळी महिपत शिकरे हातात मशाल घेऊन येत असतो आणि हे ज्यावेळी प्रतिमा आत्या पाहतात त्यावेळी त्या थोड्या घाबरतात, बिथरतात, परंतु चैतन्य त्यांना सावरतो. प्रतिमा आत्या महिपत शिकरेकडे पाहतात त्यावेळी प्रतिमा आत्यांनाही त्यांचा भूतकाळ आठवतो. प्रतिमा आत्यांनी महिपत शिकरेकडे वाचवण्यासाठी हात मागितलेला असतो, परंतु महिपत शिकरेने त्यांच्यावर केलेला वार आजही प्रतिमा आत्यांना आठवतो. महिपत शिकरेच्या हातात असणारी मशाल या सगळ्या गोष्टीची त्यांना जाणीव करून देते. तर सायली आता अर्जुनला म्हणू लागते, महिपत शिकरे अस्वस्थ वाटत आहे. तर इकडे महिपत शिकरे आता फोन करण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु अर्जुनचा फोन काही लागत नसतो. अर्जुन म्हणतो, जेवढा महिपत शिकरे घाबरेल, तो अस्वस्थ होईल, तेवढंच आपलं काम लवकर होईल. तर त्यानंतर आता अर्जुन चैतन्याला म्हणतो की आत्याला पाठवून दे. आता प्रतिमा आत्या आपली सर्व इच्छाशक्ती एकवटत महिपत शिकरेच्या समोर येऊन उभ्या ठाकतात आणि ज्यावेळी महिपत शिकरे प्रतिमा आत्यांना पाहतो त्यावेळी मात्र त्याचा राग अनावर झालेला असतो. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतं महिपत शिकरेच्या हाती असणारी मशाल आता प्रतिमा आत्यांच्या हाती असते, तर महिपत शिकरेच्या हाती बंदूक असते. महिपत शिकरे प्रतिमा आत्यांना म्हणू लागतो, 22 वर्षापूर्वी तू माझ्या हातून मरणार होतीस, परंतु तेव्हा मेली नाहीस, पण आज तू माझ्या हातून मरणार आहेस. तर प्रतिमा आत्या म्हणतात म्हणजे? तर महिपत शिकरे म्हणतो, हो, 22 वर्षापूर्वी तुझा अपघात मीच घडवून आणला होता. तर आता मात्र प्रतिमा आत्या संतापतात आणि त्यांच्या हाती असणारी मशाल महिपत शिकरेच्या अंगावर भिरकावत म्हणतात, सैताना. परंतु त्याचवेळी महिपत शिकरेंचा एक माणूस प्रतिमा आत्यांच्या दिशेने धावून येतो आणि आता मात्र सायली समोर येत तिच्या हाती असणारी बंदूक घेत ती उभी राहते. आता सायली, प्रतिमा आत्या, महिपत शिकरे आणि त्यांचा माणूस हे सर्वजण रणांगणात युद्धासाठी ठाकलेले असतात. आता या सगळ्यातून सायली प्रतिमा आत्यांना कशा प्रकारे वाचवेल आणि महिपत शिकरेचं कारस्थान सर्वांसमोर येईल का हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. मित्रांनो, अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि हो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.